हॅलो गाईस, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर शुभांगी SK व्लॉग्समध्ये. तर आम्ही जातोय वृंदावनला, म्हणजेच की वाडा वृंदावन गोवर्धन इको विलेजला. तर आम्ही जाताना तुमच्यासाठी एक ब्लॉग आणला छोटूसा. तर जाताना आम्ही स्कूटरवरून गेलो आणि आम्ही आमच्यासोबत माझ्या कृष्णाला पण घेऊन गेलेलो आणि थोडीशी ट्रॅफिक पण लागली होती, पण आम्ही बरोबर पोचलो. आणि इथं बघा किती सुंदर नजारा वाटतोय ना. आणि इथं समुद्र किती मोठं आहे आणि तिथून बघा ब्रिज पण दिसतोय. आणि इथं खूप लोक फोटो पण काढत होते आणि मध्येच हा ॲक्सिडेंट झालेला, खूप घाबरलो आम्ही. आणि मग आम्ही निघालो सरळ. आणि आहे मी आणि सोहम आणि त्याचे पप्पा. आणि मागून सोहम बाय बाय करतोय. आणि मागे गेलं मंदिर. माझ्या हातामधून तर मोबाईलच पडला असता. आणि मग आम्ही आलो नाश्ता करायला. सोहमने घेतली मिसळ, त्याच्या पप्पाने मेंदू वडे आणि मिनी हे पुरी भाजी. हे बघा माझी पुरी भाजी आली. तुम्हाला काय तिघांपैकी आवडतं कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा किती मस्त. आणि आता बारी आली नदीची परत. आणि इथं आहे नदी. वृंदावनला जाताना ही नदी लागतेच. तुम्ही कधी गोवर्धन इको विलेजला गेलेत का नाही तर नक्कीच सांगा. आणि गेले असले तर किती वेळा? आम्ही 6व्या वेळेला जातोय. आणि आहे तर देवाचं मंदिर. मग आम्ही पाया पडून निघालो पुढं. आणि इथं आहे कमलाचं, म्हणजे काय बोलतात ते माहिती नाही, पण इथं कमल उगलेत. आणि अजून एक मंदिर. ह्या गोवर्धन इको विलेज खूप आतमध्ये गावाच्या. आणि आता आपण आलो गोवर्धन इको विलेजला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.